पत्नीला मारले, स्वतः झोपेच्या गोळ्या घेतल्या, दरोड्याचा बनाव केला, पण एक गोष्ट विसरला आणि डॉक्टर पुरता फसला. ही सत्य घटना आहे बुलढाणा येथील. एकोणावीस जानेवारीला मोताळा तालुक्यात दाभाडे गावात राहणाऱ्या एका डॉक्टर दाम्पत्याचा घरामध्ये दरोडा पडला होता. त्यात पत्नीचा खून झाला होता आणि पती देखील खूप गंभीर अवस्थेमध्ये आहे अशी बातमी सर्वत्र पसरली होती. पण पुढे जाऊन जे सत्य यातून बाहेर आलं ते ऐकून तुम्ही देखील हादराल. काय आहे सत्य ती घटना पाहू. दाभाडी गावात खाजगी पशुवैद्यकीय चिकित्सक डॉक्टर गजानन टेकाडे हे पत्नी माधुरी व मुलगी वेदिका असे कुटुंब राहत होते. गावामध्ये त्यांचं दुमजली घर होतं. समाजामध्ये त्यांची चांगली प्रतिष्ठा होती. घरापासून थोड्याच अंतरावरती त्यांच्या भावाचं देखील घर होतं. तसं पाहता सर्व काही व्यवस्थित चालू होतं. एकोणावीस जानेवारीच्या सकाळी गजानन यांच्या लहान भावाची पत्नी दूध घेण्यासाठी म्हणून गजानन यांच्या घरी आली. तिनं घरी येताच दार उघडच होतं म्हणून ती आत गेली. त्यावेळी टेकाडे यांच्या घरात दिसून आलेलं दृश्य तिनं पाहून आरडाओरडा करायला सुरुवात केली. तिचा आरडाओरडा ऐकून शेजारी आणि ग्रामस्थ तिथे आले आणि तो सर्व प्रकार पाहून हादरून गेले होते. माधुरी टेकाडे या मृत अवस्थेमध्ये तर पती डॉक्टर गजानन हे बेशुद्ध अवस्थेमध्ये दिसून आले होते. त्यांच्या कपाटातील सामान अस्ताव्यस्त दिसत होते. दाग दागिने, रोख रक्कम दिसून आली नव्हती. एकूणच ही सर्व दरोड्याची घटना असावी असा प्रथमदर्शनी अंदाज बांधला गेला. टेकाडे दाम्पत्याची मुलगी वेदिका ही शालेय क्रीडा स्पर्धेसाठी शिर्डीला गेलेली होती. त्यामुळे त्या दिवशी ती देखील घरी नव्हती. ज्यावेळी पोलीस तिथे पोचले त्यावेळी माधुरी टेकाडे यांचा चेहरा पूर्णपणे काळा पडलेला होता. त्या मृत झालेल्या होत्या. तर गजानन टेकाडे हे बेशुद्ध अवस्थेमध्ये होते. म्हणून लगेचच पोलिसांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवले. घराची सर्व परिस्थिती पाहता दरोडेखोर आले होते असे सर्वांना वाटत होते. दरोडेखोरांनी माधुरीवरती हल्ला केला असेल आणि त्यातच माधुरी ही मृत झाली असावी असा प्रथमदर्शनी अंदाज बांधला गेला होता. तसेच डॉक्टर गजानन देखील झटापटीमध्ये पडले असावेत आणि त्यांना मार लागला असावा म्हणून ते बेशुद्ध असावेत असे समजण्यात आले.
गुन्ह्याचा शोध घेतला पाहिजे म्हणून पोलिसांनी तपासचक्र फिरवायला सुरुवात केली. फॉरेन्सिक टीम हजर झाली. फिंगरप्रिंट्स घेतले गेले. डॉग स्क्वॉडला देखील बोलवण्यात आलं. पोलिसांनी आपल्या परीनं तपास सुरू केला होता. पोलीस खूप प्रयत्न करत होते, पण तरी देखील इतके प्रयत्न करून पोलिसांच्या हाती मात्र काहीही सुगावा लागत नव्हता. गजानन टेकाडे यांचं घर हायवेला लागून होतं, त्यामुळे कदाचित दरोडेखोर दरोडा घालून पळून गेले असावेत असा अंदाज लावला जात होता. तरी देखील दरोडेखोरांचा सर्वत्र शोध घेतला जात होता. हॉस्पिटलमध्ये आता गजानन टेकाडे यांना शुद्ध आली होती. आता पोलिसांनी आपला मोर्चा गजानन टेकाडेकडे वळवला, पण गजानन मात्र काहीही सांगायला तयार नव्हता. आपल्या पत्नीच्या मृत्यूचा जबरदस्त धक्का यांना बसलेला आहे, त्यामुळे हे काहीही सांगण्याच्या मनस्थितीत नाहीत असा अंदाज पोलिसांनी लावला. त्यानंतर देखील त्यांनी बऱ्याचदा प्रयत्न केले की त्या दिवशी रात्री नेमकं काय घडलं होतं, पण टेकाडे मात्र तोंड खोलायचं नाव घेत नव्हते. त्यामुळे पोलिसांनी गजानन टेकाडे आणि माधुरी टेकाडे यांच्या मोबाईलमधील कॉल चेक करायचे ठरवले. कदाचित त्या अगोदर त्यांना एखादा फोन आलेला असावा. त्यावेळी जे सत्य पोलिसांच्या समोर आलं ते त्यांना देखील थक्क करायला लावणारं होतं. गजानन याच्या मोबाईलमध्ये एका तरुणीसोबतचे आक्षेपार्ह फोटो दिसून आले. तेव्हा हा मामला काहीतरी वेगळाच असावा असे पोलिसांच्या चाणाक्ष नजरेनं हेरलं. जेव्हा डॉक्टर गजानन यांचा रुग्णालयातून डिस्चार्ज झाला तेव्हा पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी आपल्या ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावरील प्रश्नांची सरबत्ती करायला सुरुवात केली. तेव्हा त्याच्या तोंडातून सत्य उघडू लागलं. गजानन याचे आपल्या पत्नीच्या नात्यातील एका तरुणीशी गेल्या सहा वर्षांपासून अनैतिक संबंध होते. त्या तरुणीनं विवाह करण्यासाठी गजाननवरती दबाव वाढवला, पण यात त्याची पत्नी माधुरीचा अडसर येत होता. जोपर्यंत माधुरी आहे तोपर्यंत गजानन त्या तरुणीशी विवाह करू शकत नव्हता. ही गोष्ट त्याला माहीत होती.
ती मुलगी नात्यातीलच असल्यामुळे तिचे माधुरीच्या घरी नेहमी येणे जाणे राहणे असत असे. यातूनच गजाननचे आणि त्या तरुणीचे अनैतिक संबंध वाढले होते. जेव्हा तिच्या घरचे लोक तिला लग्नासाठी दबाव टाकू लागले तेव्हा तिला मात्र फक्त गजाननशीच लग्न करायचं असल्यामुळे ती गजाननवरती दबाव टाकू लागली. त्यामुळे त्याला काहीही करून त्या तरुणीसोबत विवाह करायचा होता. पण माधुरी आणि इतर कुणालाही याबाबत मात्र तसूभरही कल्पना नव्हती. माझ्याशी लग्न केलं नाही तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल अशी धमकी त्या तरुणीनं डॉक्टर गजानन टेकाडे यांना दिली होती. त्यामुळे त्यानं एक कट रचला. त्याने अठरा जानेवारीला रात्री आपल्या पत्नीच्या ॲसिडिटीच्या गोळ्यांच्या चूर्णामध्ये नकळतपणे झोपेच्या गोळ्यांची पावडर मिसळली. चूर्ण खाल्ल्यानंतर माधुरी झोपायला गेल्या. त्या गोळ्यांच्या प्रभावामुळे त्यांच्या डोळ्यावरती प्रचंड गुंगी आलेल्या त्यांच्या पत्नीच्या तोंडावरती उशी दाबून पती गजानन याने तिला जीवे मारले. हा दरोड्याचा प्रकार असावा असे सर्वांना भासवण्यासाठी त्यानं कपाटातील सर्व कपडे अस्ताव्यस्त टाकले. घरातील सामान देखील इतरत्र पसरवून दिलं आणि त्यानंतर स्वतः देखील झोपेच्या काही गोळ्या खाऊन बेशुद्ध अवस्थेमध्ये असल्याचा देखावा केला. पण या सगळ्या त्याच्याकडनं काही चुका घडल्या आणि त्या चुकांमुळेच गजानन पकडला गेला. कारण कपाटातून जरी सर्व सामान अस्ताव्यस्त असलं तरी झालेल्या झटापटीमध्ये मात्र कुठेही रक्ताचे थेंब, ओरखडा देखील पडले नव्हते. कुणालाही काहीही दुखापत झाली नव्हती. जरी स्वतः झोपेच्या गोळ्या घेऊन बेशुद्ध पडल्याचा बनाव केला तरी देखील गुन्हेगार हा काही ना काहीतरी सुराग मागे सोडून जात असतो, हे मात्र गजानन विसरला होता. त्यामुळे तो पकडला गेला. अनैतिक संबंधाचा शेवट हा नेहमी खराबच असतो. त्यामुळे आपलं चांगलं चाललेलं सुखी आयुष्य उगीचच दुःखात टाकू नये. तुमचं याबद्दल काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करण्यासाठी.